पंढरपूरमध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीची कॉर्नर सभा उत्साहात प्रभाग दहामध्ये उमेदवारांना प्रचंड प्रतिसाद पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीने आजपासून सुरू झालेल्या कॉर्नर सभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रभाग क्रमांक दहामधील सभेला मोठी गर्दी उसळली आघाडीच्या उमेदवार साधनाताई सुधीर धोत्रे आणि संजय बंदपट्टे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील युवक नेते भगीरथ भालके व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रणिता भालके तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार साधनाताई सुधीर धोत्रे व संजय बंदपट्टे उपस्थित होते सभेदरम्यान प्रणिता भालके आणि प्रभागातील रखडलेला विकास वेगाने पूर्ण करण्यासाठी जयविरूची जोडी दिल्याचे सांगत नागरिकांना दोन तारखेला रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन केले त्यांच्या भाषणादरम्यान प्रणिताताई तुम आगे बडो हम तुम्हारे साथ हे अशा जयघोषाने वातावरण दनानून गेले प्रभागातील महिला ज्येष्ठ नागरिक तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने सभेत उपस्थित होते सभेला झालेली प्रचंड गर्दी पाहता तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय

ह्या वाड्याच्या समस्येचा ज्ञात आहे मी लहान लहान मोठं झालं माझ्या घरकाम करून मला आम्हाला आमची परिस्थिती हरकतच होती एक ताई माझा आम्हाला मिळायचं मुश्किल होत त्याच्यात आम्ही परिस्थिती झगडत झगडत भावाचं दुःख पथवलं बापाचं त्यानंतर चांगले दिवस आल्यानंतर आई सोडून गेली पण मला यांच्यात आई कुठे तर दिसते मला या बसले यांच्यात नक्कीच ही आई आणि बहीण म्हणून माझ्या पाठीशी उभे राहतील नाना काम करता दोन दोन मंजूर माहिती सुद्धा नव्हती महाराज तो सेपरेट फंड भांडवून उपलब्ध केल्यानंतर ते नऊ चेक माझ्या हातून नानांसाठी नाना मी कुठल्याही पदावर नसतानाच विधान आहे इथं ती नऊ गडकुल मंजूर केलेले समाज मंदिर बांधलेला मी अंतर्गत रस्त्याची मंजुरी त्यावेळेस काय कारणाने राहिले गे गेले एक भाग आहे माझ्या ऑफिस पासून पर्यंत तेवढ्याच एका भागावर झालं तिथल्या झोडपोला पहिला चेक दिला नगरपालिकेने दुसऱ्या चेकला त्यांना जगाली की ह्या जागेवर आरक्षण आहे मग त्यांनी दुसरा चेक आढावा दिलीप कांबळे म्हणून आमच्या मी कोणत्याही संविधानात पदावर नसताना क्षेत्राला किती तेवीस लाखाचा रस्ता केला बऱ्याचशा लोकांना माहीत असावा या भागात राहणाऱ्या लोकांच्या समस्या आडे अडचणी मला ज्ञात आहेत मी लहानाचा मोठा तुमच्या समोर झालोय माझ्या आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण यावेळेस तरी माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहाल आणि माझ्या बघिनी सारणाबाई धोत्रे माझ्या आधार खात्या सुदृढ यासाठी आले त्यांना जाणारा अनुभव आहे दहा वर्षी पक्षनेते होते त्यांनी काम केलं पण एक माझ्या हक्कासाठी ती विचारून ह्या वॉर्ड आलाय जेवढं तुम्ही माझ्यावर प्रेम करता तेवढंच सामना त्यावर ते तुम्ही प्रेम करा अशी अपेक्षा करतो आणि ह्या निवडणुकीत येत्या दोन तारखेला आपल्या सगळ्यांच्या आवडत्या आमच्या दोघींनी डॉक्टर पडित एज्युकेटेड आहेत डॉक्टर आहेत बघा एकीकर परिस्थिती वेगळे आणि शिकलेले आहेत आता मी एकटेकाने गेलो व्यापारी लोकांनी सांगितलं की बाबा आम्हाला नगरात एक स्थायिक पाहिजे कारण शिकलेले आहेत पंढरपूरच्या बऱ्या अडचण अडी अडचण आहेत आता आपण जरी परगावी गेलो तर आपण विचार करतो की अरे हा हा रस्ता असा यार आपल्या पंढरपूरात त्यान नाही पंढरपूर आल्याला प्रत्येक वाट आपल्याला शिव्यायला जातो की अरे तो झोळकीच आहे तिथल्या अडचणी आहेत दादा या आमच्या झोपडपट्टीत इतक्या बारीक असते तितक्या हाला असतील माझी ताई नवीन नगर्या झालेला पहिला माझ्या बाबाकडे लक्ष देऊन तुम्ही विकासाला माझा वाईट घे माझ्यासोबत काम करणे कोलही श्रीमंत नाही सगळे गरीब आहेत आणि माझ मी कुठल्याही श्रीमंत तुझा गोष्टी श्री करत नाही माझे सगळे गरीब घरातले मित्र आहेत आम्ही पण मोठा नाही पण माझे तुम्हाला सगळ्यांना हात जोडून मिळते मला नाही तुम्ही आई म्हणून माझ्या पाठीशी उभा राहाल एवढी मी अपेक्षा करतो आणि बटन अनुक्रमांक नंबर दोन आहे माझा आणि प्रणाचा अनुक्रमांक एक आहे आमची तिघांची चिन्ह रिक्षा आहे येत्या दोन तारखेला त्या मी बटन दाबून आपण मला नगरपालिकेत आपली सेवा करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा करतो आई जमेसमोर तुम्हाला वचन देतो की मग कुठल्याही कामात जर कसूर केली तर पुढच्या वेळेस तुमच्याकडे मत मागायला ना येणार नाही मी आणि माझ्या समोरचा उमेदवार व्याज बटावाला आहे पैशाची आहे वर जाऊन म्हणतो मी अर्ध अर्धेतून मटणावर झोपडपट्टी पॅक पेट केली आहे आपण अर्ध्यातील मटणावर मध्ये आहोत का त्यामुळं आपल्या आल्या बहिणी काय बटणावर नाही मटणावर जर आपली हिनी वर जाऊन अशा अपेक्षा आपल्या अबू लावत असेल तर येत्या दोन तारखेला आपण त्यांची जागा दाखवावं एवढी विनंती करतो आणि मी आपल्याला